नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
हा बोल. हॅलो.
हा.
हॅलो.
बोल की ललू.
काय झालं?
आता काय हो की असं बोलाल ते पुन्हा म्हणते ते हिशेब बी द्या माझा, 2,05,000 रुपये द्या.
आता मधू अण्णाने किती उचले आपल्याकडे बॉन्ड होता, आपण तेवढे पैसे घेतले.
बर, इकडं आहे. इकडं आहे की माझं तू आता.
हा.
मी तुला भाऊ मानलेला आहे.
हा.
मी तुझं किती देणं होतं? 50,000 रुपये.
हा.
तू 50,000साठी माझा बाप न्याला.
हा.
मी तुला म्हणणार बाबा माझा बाप दे हो की तुझं 50,000 रुपये धर.
हा.
ते बाप ते उचल कोणी दिली? मालकाने दिली. मी पहिल्या सूर माझ्या पैसे रेकॉर्ड नाही त्या.
हा.
काय बाबा तुम्ही मामा काका उचल देऊ नका माझ्या बापाला. काय माझ्या बापाला रुपया उचल द्यायची नाही. हो आणि हो की प्रत्येक वेळेस शिवाय द्यायचं. तू काय करायचं? तुझं मी पैसे किती घेतले तर माझ्या बापानं 50.
आता मला सांगा, तुम्हाला इतके वेळ दिवस सांगाल तो तेव्हा तुम्हाला कळालं नाही.
इकडं ऐक, मला आता आता मला इंटरेस्ट नाही घ्यायची मध्ये काय.
हा.
काय आता मला काय इंटरेस्ट नाही लय घ्यायची.
हा.
मी काय म्हणलंय फक्त बाप किती 60 50. मी म्हणणार माझा बाप द्या ललूला, म्हणणार मी हो की ललू तुझं पैसे धर, माझा बाप आणून घरी माझ्या सोड.
मी आता त्यांच्या ताब्यात दिला, मला त्यांनी पैसे दिले, तर तुम्ही जावा त्याकडे, मी त्यांनी बॉन्ड करून घेतलाय.
तू ये वाटत ना माझ्या संग.
कुठं जेव्हा माझ्याकडे बॉन्ड होता तेव्हा तुम्ही आला का?
कोण?
मला सांगा व्यवहारात कसं आहे, मी तुमच्या संगत व्यवहार केलता, बरोबर आहे?
हम्म.
मी जेव्हा माझा त्यांनी बॉन्ड घेतला, मधू अण्णाला विचारा, मधू अण्णांना बॉन्ड, मधू अण्णा बॉन्ड दिलाय, तेव्हा त्याचा माझा मधू अण्णाचा व्यवहार संपला.
हा. हा.
त्यांचा आणि त्यांनी त्यांचा दोघाचा व्यवहार झाला. आता
हा.
त्यांनी त्यांच्याकडून तुम्ही बॉन्डचे फोटो मागून घ्या, कसे आहे बॉन्ड काय आहे बघा. कसं करते बघा.
अरे बा दादा दिले तर बॉन्ड इकडे ऐक.
हा.
साल किती ठरलंय महिना?
मला काय म्हणायचंय, इतके दिवस तुम्ही मला म्हणलाव का?
अरे दादा माझं ऐक किती तर की तू.
हा.
त्याने नोटरी करू दे, बॉन्ड करू दे.
हा.
आज तुझी जनावर आहे ती.
हा.
आज तुझी जनावर बाप झोपू दे अगर काय करू त्या बापाला होत नाही.
हा.
काय होत नाही. तुम्ही किती बी बोजा बापावर टाकताल, तुम्ही काय बी दाब द्याल, तुम्ही काय बी करून घ्याल.
हम्म.
हा हे कुठला न्याय? आता मी साल धरलंय, माझ्याकडून नुकसान झालंय, माझा काय मालक भरून घेतोय?
मी बोलू शकत नाही ना आता, कसं आहे, आपले पैसे.
ललू हो ललू बोला.
तुझ्या बापाच्या ताब्यात जनावर दिली, बॉन्ड लिहून आहे.
हा. हा.
आजच्या ही जनावर दिली, संध्याकाळी 25 जनावर दिली, 5 जनावरची जबाबदारी कोणाची?
बर.
जबाबदारी कोणाची?
कोणाची आहे?
तू कामाला करे मालकाची आहे, गाडी घेऊन
आज मी म्हणतो तुम्ही नेली.
कोणी?
तुम्ही नेली म्हणतो मी आज.
काय नेली जनावर?
आज माझा बाप झोपला, तुम्ही नेली बकरी, मी म्हणतो फर्स्ट.
बर, मी नेली म्हणजे.
हा.
बर, मी नेली, चेक कर.
हा, करतो. हो, मी काय तुम्ही आता तुम्ही मला इकडे आहे का, मला काय तुम्ही बोलू नका. ललू इकडे आहे का?
नाही.
मी ललू आणि आपा आमच्या आम्ही तिघ जण बघून घेऊ. तुमचा माझा अर्थाचा काय संबंध नाही बोलायचा.
ए ललू,
आणि तुम्हाला मी वाकडे बोलू शकत नाही.
तुझा माझा संबंध नाही हा. तुझे पैसे मी दिले.
नाही ना, तेव्हाच बॉन्ड दिला, तुझ्यावर मिटला आपला, मी त्याला बोलू.
बास कर बापू.
बास करीत नाही मी, ललू आपा.
बास कर, काय बोल नको, माझं काय करायचं करून टाकतो.
नाही तर बिंदास दावा घेणे इकडे आहे का?
बर बर.
बिंदास दावा घेणे ना अडकणे.
हो, बर बर.
त्यातला एक सोपा आहे उपाय.
बर.
बिंदास मारायचं.
मरायची काय गरज आहे रे मला?
हा, मग शेती काच आहे का?
मरायचं का?
शेती काच आहे का?
हा, एकाच.
हा, ये का?
हा.
हा.
ऐकलं का रे?
करतो मी काय करायचं ते.
ऐकलं का? जा बे, जा, कुठे जायची जा.
जातो जातो काका, तुम्ही मला त्यात घेऊ नका, मी लय यागळा आहे.
हॅलो.
मी लय यागळा आहे. तुम्ही म्हणता का मी हे जाव मी ते जाव, मी समज शिवे तुम्ही दिले त्या समज केलेलं मी समज केले.
हॅलो.
हा.
फोन ठेवतो माझी कहाणी माझी कहाणी कर फोन तुझ्यावर.
आणि उद्या मला फोन हा.
नाही मारला का माझ्या महिन्यावर तुझी मारतो.
उद्या तुम्ही मला फोन करू नका.
हा?
उद्या मला तुम्ही फोन करू नका.
माझा आणि माझ्याचा संबंध नाही ना, आपाचा नाही ना, तुझा नाही.
हा, मधून तुम्ही इकडं आहे का मधून तुम्ही इकडं आहे का? एक मिनिट, मधून तुम्ही बघा.
हा.
ललू आपण म्या ते आम्ही तिघ जण बघून घेताव.
मग तू आपाच्या घरी जा लल्या.
आपाच्या घरी आम्ही जातो, आपाच्या घरी आम्ही बसतो, आम्ही आपाचा गु काढू द्या, आम्ही अगर आपाच्या घरचं झाडून काढू द्या.
मी त्यांना तुझा व्यवहार माझा क्लिअर झाला, मी कशाला बोलू?
हा, बस संपला विषय.
हा, ललून माझ्याकडून ना बोलू द्या.
आर तुझ्या कोण बोलू दे ना, जगाला बोलू दे.
माझ्याकडून इकडं आहे का की एक मिनिट, माझ्याकडून कोणच बोलू द्या, माझी मी एकटा समर्थ आहे.
ये ये ये.
हा, तुमच्याकडे यायची काय गरज आहे मला? तुम्ही कुठून बी आणावं.
मी काय म्हणतो?
हा हा.
ए लल्या.
हा, बोल की.
नाही बोलतो मी बरं झेंडे फोन.
त्याला नीट सांगा बाई.
बरं बोलतो माझी
त्याने मला कधी घातला त्याचं कामच झालं बघ.
बरं माझी मी बोलतो, राहू दे, काय बोलू नका.
कशामुळे हा घात घडला?
माझं नाव अनिता अमित झेंडे. त्या दिवशी काय झालं होतं, आम्ही सगळे झोपलेलो होतो. आता घटना म्हणजे तारीख म्हणजे त्या पावतीवर बघितल्यानंतर आमच्या लक्षात आले की त्या दिवशी 1 तारीख होती म्हणून, पण आमच्या हिशोबानं 10-12 दिवस झालं होतं. काय झालं, ती सगळे माणसं हिथं झोपते आणि हाल्या हिथं बांधतायत. ती पोरगं काय केलं, 4 वाजता हाल्या तळ्याला घेऊन जायचं म्हणून त्या हाल्याला सोडला होता. सोडून त्या पोरानं बाथरूमला गेला. बाथरूमला गेल्यानंतर ह्याची काय गरज होती इकडे यायची, ती शेण काढत होते. शेण काढत असताना ती सुटला, एक दावेवर होता असल्यामुळं. ती सुटल्यानंतर ती मारायला चालू केला, त्यानं काठी घेतला आणि त्याच्या तोंडावर मारला. तोंडावर मारल्यानंतर ती खवळला आणि दाबून एक बगली करून हिथं शिंग उपसला. हिथं शिंग उपसला की पळत आला ते माणूस, सांगितलं की असं असं हाल्या सुटला आणि मारायला लागलाय अण्णाला. आम्ही सगळे अण्णाच म्हणत होतो, तर अण्णाला मारायला लागले. आम्ही सगळे आलो, काठीनं हाल्याला मारलो. ती काय हाल्या ऐकना, हाताला मारलं, छातीला मारलं, पाठीमागं मारलं, हिथं शिंग उपसलं. त्यानंतर आम्ही त्याला हाल्याला कसं ना बसं आम्ही धरलो, म्हणजे माझ्या ह्या मधव्या मुलानं धरलं, दुसरीकडे बांधलं, त्याला घेऊन गेलो करंजकर बापूकडं. घेऊन गेल्यानंतर तिथं दाखवलं, तिथं सांगितलं की असं असं रेड्यानं मारलं. मग त्याने काय केलं, इंजेक्शन गोळ्या दिले. इंजेक्शन दिले का नाही हे मला माहीत नाही, पण गोळ्या दिल्या. त्याने म्हणले इथली सूज आहे, सूज कमी झाल्यानंतर आपण टाकं घेऊ. त्यानंतर तिथून घरी घेऊन आलं. तिथून घरी घेऊन आल्यावर 10-12 दिवस तर ती औषध गोळ्या चालू होते. तर ती गोळ्या हिथं धरायचा, गोळ्या खावा म्हणलं आमच्यासमोर. मी हातानं माझ्या घरात गोळी ठेवले होते, कारण की जिम्मेदारी आमची असती गडी म्हणल्यानंतर. ती गोळी माझ्याकडे, मी 3 टाइम गोळी माझ्या हाताने द्यायची आणि माझ्यासमोर मी गड्यांना म्हणायची त्यांना पाणी द्या आणि माझ्यासमोर गोळ्या चारा, कारण की त्याला काय झालं गेलं तर आमच्यावर येणार होतं ते. त्यामुळं आम्ही म्हणलं ती गोळ्या सगळ्या चारूच तर थांबायचं. एकदा तर गोळी हिथं ठेवली, म्हणलं अण्णा तुम्ही हिथं काय ठेवलंय, तर म्हणलं नाही मी गोळ्या खाल्ल्या ती नीट बघा. मग मुलं बघितल्या, बघू तोंडात काय आहे, तर हिथं गोळी निघाली. म्हणलं का तसं, तर मला ती गोळ्या खाऊन पोटात रखरख खायला, मग मी गोळ्या खाईना तसं म्हणलं. आणि रोज दारू, ताई माझं ही दुखायला लागलं, ही दुखायला, रोज संध्याकाळी दारू.
त्यांचा आरोप आहे की तुम्ही त्यांना दारू पाजत होता किंवा दारू हे करत होता असं म्हणणं आहे.
नाही ना, तसं कसं, आता आमच्या घरी गैरी आहे ती, खाणं पिणं सगळं आम्हाला बघणं भाग आहे. आता त्याला प्यायची सवय, पिल्याशिवाय मला काम होत नाही, मग आम्हाला देणं भाग आहे. ह्यात चुकीचं काय आहे मला सांगा तुम्ही. ती गडी म्हणणार मग मला काम होत नाही, मला थरथरी सुटायली, मग आम्ही काय करायचं असं म्हणून तो एकटाच नाही, ही आलेला दुसरा म्हातारा पण आहे, त्या पण म्हाताऱ्याला ती जाधव मामाला सुद्धा दारू लागते, त्यांना सुद्धा आम्हाला 2 टाइम दारू आणून द्यावं लागतंय.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काही सुद्धा नाही, सगळं खोटं आहे. आम्ही काठीनं मारलं, आम्ही ह्याच्यानं मारलं. आम्ही जर काठीनं मारलं असतं तर इतर गडी आमच्याकडे राहिलंच नसते. बरं ठीक आहे बाबा, तू काय म्हणतो 6 महिन्यापासून माझ्या वडिलाला मारहाण करत होते, मी चोरून येऊन भेटत होतो आणि माझ्या वडिलांनी सांगितलं की काय की मला मारहाण, मग तू त्याच वेळेस का पोलिसांना कळवला नाही? माझा मेन मुद्दा हितच आहे की तू त्याच वेळेस सांगायचं, पोलिसांना सांगायचे की माझ्या वडिलाला मारहाण करायला लागले ती असं तसं आमच्यावर तवाच. आणि त्यावेळेस जिवंत माणूस होता, ती सांगितलं असता मारलंय किंवा नाही मारलं. आता मेल्यानंतर काय त्याचा मुर्दा बोलणार आहे का? बोलणार आहे का मुर्दा की बाबा मला ह्याने मारलेत किंवा हल्यानं मारले किंवा माझे मी मेलो, ही काय बोलणार आहे का?
हो.
ती नाही बोलणार. मग एकदा काय म्हणतोय, माझ्या गावातला माणूस मी पाठवून दिलो होतो की काय म्हणून माझं वडील हाय का नाही बघण्यासाठी. बरं ठीक आहे, बघितलं तर ती काय आम्हाला फोनवर म्हणतो माझ्या वडिलाचे कान सुजले, माझ्या वडिलाचे हात सुजले, तुम्ही मारहाण केले. मग तुम्ही त्याच वेळेस त्या पोलिसांना घेऊन आमच्या घरी घेऊन यायचं, वडिलाचे कान सुजलेले हात सुजलेले दिसले असते, पोलीस आम्हाला धरून नेले असते आणि वडील स्वतः तोंडानं सांगितलं असतं होय बाबा ह्याने मारले म्हणून मी सुजलो. मग तू त्यावेळेस का केला नाही? 6 महिने झालं तुझा वडील हिता आहे, तू एकदा तर आलास का विचारायला? तुझ्या मोबाईलमध्ये आम्हाला किती वेळा फोन केला, तू ते रेकॉर्डिंग दाखव किंवा आम्ही दाखवू की तुला किती वेळा आम्ही फोन केला की ये आणि तुझ्या वडिलाला काम होत नाही, तुझ्या वडिलाला घेऊन जा आणि आमचे पैसे दे. तुझ्या वडिलांनी बकरे मारले रानामध्ये चोरीला गेले बकरे म्हणून तुझं वडील सांगतंय, आणि तू चोरून येऊन लपून येऊन भेटायची काय गरज होती? तुझं काम होतं यायचं, येऊन विचारपूस करायचं, बाबा नेमकं माझ्या बापाला प्रसाद बनसोडेने कुठं कामाला ठेवले, आम्ही झेंडे हाय कोण, आम्ही झेंड्याचं घर कुठं आहे, का माझ्या बापाला विकलंय, हे विचारायचं तुझं काम होतं. तू एकदा तर आमच्या घरी यायचं, आमचं घरदार बघायचं, तुझ्या वडील तिथं आहेत का नाही, त्याच्या घरी कोण कोण आहेत आम्ही झेंड्याच्या घरी, हे बघायचं काम आहे. मुलगा म्हणून तू काय केला? आता सगळं झाल्यानंतर तू म्हणतोस की हमी मारलं. हमी जर मारायचं असतं तर हमी शिवीलला नेलं नसतं, सरकारी दवाखान्याला नेलो. माझा नवरा स्वतः तिथं, इनुसी बघा तुम्ही दवाखान्यातली, माझ्या नवऱ्यानं स्वतः तिथं ॲडमिट केलं, उपचार केलं, पण त्याच आम्हाला तर माहिती सुद्धा नव्हतं की म्हातारा मारलंय किंवा मेलंय, हे आम्हाला तर माहिती सुद्धा नव्हतं. त्या सिस्टरने सांगितलं की गेलेला आहे माणूस.
मग पैशाचा काय विषय आहे?
त्यावेळेस तरीही आम्ही त्याला फोन करून सांगत होतो, चौधरी आप्पाला आम्ही सांगितलो की त्या हल्यानं मारलेला लय सिरियस आहे. त्याने म्हणले की त्याच्या मुलाला कळवा, घरच्यांना कळवा. आम्ही कळवलं, ती म्हणले मला जमत नाही यायला, त्यांच्या बायकोला सांगा, त्यांच्या दुसऱ्या मुलाला सांगा, मला येणं जमत नाही.
ठीक आहे.
डॉक्टरनी फोन केला, असं असं तुमचं वडील हित आहे, या त्यांना सुद्धा म्हणलं तुम्ही जाऊन त्या पत्रकार सगळे जायचं आणि त्यांना जाऊन विचारायचं डॉक्टरला की त्यावेळेस ते माणसाने तसं म्हणलं होतं का नाही.
ठीक आहे, पैशाचा काय विषय आहे? सावकारकी करताय किंवा त्यांना तुम्ही असं,
नाही नाही, सावकारकी करायचा विषयच येत नाही. सावकारकी ना कुठं आहे, आमच्याकडे करानामा आहे, 1 वर्षाचं बॉन्ड केलेला आहे.
तर 3 लाख रुपयाची मागणी तुम्ही करताय असं त्यांचा आरोप आहे.
कशामुळं त्याला आम्ही 60,000 दिलो, आमचे 20-20 किलोचे नाही नाही मग 41 बकरे मारले. मग आम्ही त्याची नुकसान भरपाई मागायची का नाही मागायची? आणि ठीक आहे, आम्ही मागितलो, ती नाही जर म्हणलं असतं तर आम्ही मागितलो नसतो. ती तयार होतं ना, तशी रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं.
हं.
आम्ही पैशाची मागणी कशाला करू? त्याची रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं. ज्यावेळेस त्याच्या मुलाला फोन केला ह्यांचे पैसे द्यायचे, त्यावेळेस त्याच्या मुलानं म्हणलं माझे एवढे पैसे मी देणार नाही, मी कशासाठी देऊ, तुम्ही एक दावी घ्या, फासकंड लावा आणि मरा तिथं.
असं कोण म्हणलेलं आहे?
ते काय ते मारुती कोळीनं, कोळीनं.
त्यांच्या मुलानं?
त्यांच्या मुलानं म्हणलं फाशी घ्या, म्हणलं दावी घ्या, फाशी घ्या आणि तुम्ही मरा. तर ती म्हणलं मी मरू कशाला?
हे तुम्हाला कसं काय माहिती? तुम्हाला कसं काय माहिती आहे?
माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ती, मी रेकॉर्डिंग दाखवते तुम्हाला, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. आणि परत ती म्हणला की काय मला काय करायचे मी परत करतो. ती म्हातार म्हणते मरायचं कशाला, ह्यांचं देऊन टाकायचं. रेकॉर्डिंग दाखवते मी तुमच्याकडं.
ठीक आहे, ओके. आता मग नेमकी तुमची मागणी काय आणि काय झालं पाहिजे?
बॉन्ड आहे आमच्याकडं. जेवढे शेरडं मेले तेवढे शेरडं त्या मुलाच्या व्हॉट्सअपला आम्ही टाकलो, ह्या एवढी नुकसानी झाली. मग तुझं काम होतं यायचं, येऊन म्हणायचं मालक वडिलाकडनं नुकसानी झाली तर मी थोडं थोडं देतो किंवा मी पुन्हा देतो. आम्ही काय म्हणणार होतं का तू आत्ताच दे, तुझं कोणच येत नाही, आम्ही त्या माणसाला कसं पाठवून द्यायचं? आमचे पैसे होते परत येणार होता का माणूस? ती आमच्या तर ओळखीचा नव्हता, आमच्यापाशी आणून ठेवला होता प्रसाद बनसोडेने. आणि त्यानं कशासाठी आणून ठेवला होता? त्याच्या बायकोचं ऑपरेशन होतं, ही पैसे देत नव्हता म्हणून. मी म्हणत नाही की त्यानं आणून ठेवलाय म्हणून, त्याचे पैसे ह्याच्याकडे होते म्हणून त्या माणसाने आमच्याकडे आणून ठेवला. बाबा त्यांना ती काय म्हणलं मी कुठं बी काम करून तुमचे पैसे देतो असं म्हणल्यानंतर ती आणून ठेवला इथं.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे? प्रशासनाने काय करायला पाहिजे?
आमची मागणी काही सुद्धा नाही, ही सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे. तुम्ही सगळी चौकशी करणे की खरं आहे ते सांगणं.
नेमकं काय झालं होतं, हाल्या सुटला होता. मग सुटल्यानंतर मी नवीन आल्यामुळं मी घेऊन त्याच्यापाशी गेलो नव्हतो. हा माणूस जुना होता. त्यानं म्हणला तुम्ही बाजूला सारखा, मी त्याला धरतो.
कोण म्हणले असं?
ते मधू.
हां.
आणि ती मी धरतो म्हणून त्याच्या जवळ गेलं, ती हे करीना म्हणून काठी मारली त्याला. काठी मारल्यावर तिच्या गेलं अंगावर. मग मी गेलो बाहेर ह्यांना ओरडत तिकडं, तोपर्यंत याला मारलं.
ठीक आहे, कुठं कुठं लागलं होतं त्यांना?
तिथं इथं लागलं होतं, तोंडाला लागलं होतं, हाताला लागलं होतं, असं पालतं पाडून असं गोळ्यावरून केलं होतं ना त्यांना.
ठीक आहे, त्यांचा हात आणि पाय सुजलेला होता, कशामुळे सुजला होता तो?
तीच आता ती खाली पाडल्यावर मार कुठं कुठं लागतो आता ती काय काय सांगता येतो.
ठीक आहे, म्हणजे 8 दिवसापूर्वी मारलं होतं, ते 8 दिवसानंतर तो प्रकार घडला.
हां.
ठीक आहे, मग त्यांना ह्याने दवाखान्यात घेऊन गेले नाहीत का तुमचे मालक?
हां, नेलं ते दवाखान्यात.
कोणत्या दवाखान्यात घेऊन गेले ते?
आता तिथं काय कोणतं मला काय नाव येत नाही.
हां, बरं, ठीक आहे. मग
पण इथून नेलं हे नेलं होतं एवढं खरं आहे. आता कोणत्या दवाखान्यात नेलं मला काय माहीत नाही.
मग गोळ्या औषध खात होते का ते 8 दिवस? 8 दिवस गोळ्या औषध खात होते?
हा, कधी खात होतं बिन कधी नाही बी काय. मग तर दारू मग तर सारखं मागत होतं.
ठीक आहे, ह्यांच्यापासून काय तुम्हाला त्रास वगैरे आहे का?
नाही.
मालकांपासून त्यांना काय त्रास वगैरे देत होते याने?
नाही, नाही, आमच्यासमोर तर काही नाही.
त्याच्या अगोदर कधी मारलं होतं?
नाही.
तुमचं किती वर्षापासून आहात तुम्ही इथं?
मी आत्ता आलो एक महिना 2 महिने.
बरं.
2 महिने असं.
ठीक आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं मामा, तुम्ही काय बघितलं त्या दिवशी?
हलगट्टानं मारलं, गोळ्या दिल्या तर दाढ खाली धरत होतं, दारू मागत होतं आणि 2 वेळेस दवाखान्यात नेलं तरी बी ती ह्याच्या हॉटेलला शिंग लागलं होतं.
ह्यांनी मारहाण केलेली वगैरे बघितली का तुम्ही?
आता आम्हाला मारल्यावर आम्ही कसं राहू?
ठीक आहे. मग यांचा व्यवहार कसा आहे, तुम्हाला व्यवस्थित वगैरे सांभाळतात काय?
आता माझे शेत राखतो बसले होते तर लोक काय सुद्धा म्हणलं नाही, का बसलो सुद्धा म्हणलं नाही. आता रोज सारखे खाते, सारखं उठते बसते, मग ती कशाला म्हणते लेकरं?
किती जण आहेत कामाला टोटल?
6 जण आहोत.
6 जण आहेत. ठीक आहे. काय त्रास वगैरे यांच्याकडून तुम्हाला?
नाही. मग त्रास असलो आम्ही कसं राहू?
ठीक आहे. मग त्या दिवशी ज्या हल्ल्यानं मारलं ते तुम्ही बघितलंय पूर्ण?
हा, काय ते गिरी आहेत. परत आलं सांगायला हल्ल्या मारायला म्हणून, तेव्हा त्या लेकरानं धरलं, त्याला बी धरू देणं झालं.
ठीक आहे. त्यांनी दवाखान्यात घेऊन गेले होते?
हा, दवाखान्यात नेलं तर गोळ्यात सारखं ती दाढ खाली धरत होतं, दारू पीत होतं, नाही म्हणलं तर गपचूप जाऊन पित होतं इथं.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.